त्यामुळे आम्ही त्या रस्त्याच्या पाठपुरामध्ये किंवा त्या रस्त्याच्या विकास कामासाठी आम्ही मुळात खूप आधीपासून प्रयत्न करीत आहोत आणि तो रस्ता येत्या काळात एक चांगल्या दर्जाचा रस्ता होण्यासाठी मी तत् मी स्वतः ह्या भागाचा सेवक या नात्याने तत्परतेने काम करत आहे.
मागील काही दिवसाखाली देगलूर ते हाणेगाव मुक्रामाबाद या रस्त्यावर आक्रोश आंदोलन करण्यात आलेलं होतं. तर हा रस्ता धुळखात पडला किंवा याकडे संबंधित लक्ष नाही अशी वायना झालेली होती. तर आपण या देगलूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहात आणि आपणही या रस्त्याच्या संदर्भात अनेकदा प्रस्ताव मंजूर प्रस्ताव केलेला होता किंवा या कामाबद्दल चर्चा केलेली होती असं ऐकण्यात आलेलं होतं. तर याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगाल का?
त्या रस्त्याच्या संदर्भात विशेष तुम्हाला सांगायचं जर झालं तर त्या लोणी ते हाणेगाव ह्या रस्त्याचं आत्ता काम मार्गी लागलेलं आहे, चालूच आहे. आणि तिथून जो पुढचा जो करडखेड आणि इथपर्यंत देगलूरपर्यंत जो येणारा रस्ता आहे त्याचंसुद्धा काम आम्ही मुंबई स्तरावरती आम्ही पाठपुरावा केलेला मुळात खूप आधीच आहे आणि तेही सुद्धा आता लवकर ते मार्गी लागणार आहे. त्यामुळे तोही जो विषय आहे त्याचासुद्धा आम्ही मागेच पत्र दिलेलं आहे ह्या आंदोलनाच्या आधी. आणि आत्ता जी तात्पुरती जी स्वरूपात जे त्या ठिकाणी आता खड्डे वगैरे जे काही पडले होते, म्हणजे शेजारी जे काटे वगैरे वाढले होते, त्या रस्त्याला देखील आम्ही आता दुरुस्तीचं काम त्या ठिकाणी व्यवस्थित चालू झालं आहे आणि येत्या काळात एक नवीन रस्ता त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आम्ही त्या रस्त्याच्या पाठपुरामध्ये किंवा त्या रस्त्याच्या विकास कामासाठी आम्ही मुळात खूप आधीपासून प्रयत्न करीत आहोत आणि तो रस्ता येत्या काळात एक चांगल्या दर्जाचा रस्ता होण्यासाठी मी तत् मी स्वतः ह्या भागाचा सेवक या नात्याने तत्परतेने काम करत आहे, हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. दुसरा जो रस्ता आहे, जो एक नॅशनल रोड जो आपल्याकडून जाणार आहे, जो रेणापूर रावी हा जो मार्ग आहे त्याचेसुद्धा सहाशे करोडची त्या ठिकाणी वर्क ऑर्डर आता झालेली आहे. ते सुद्धा काम लवकर झालं, तो रस्ता आपल्या देगलूरमधून जाऊन तो आंध्राला मिळणार आहे. त्यामुळे हा हा जो रस्ता आहे याने या ह्याचासुद्धा काम लवकरच चालू होऊन आपल्या भागाचा लवकरच विकास रस्त्यांचा निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे आपला हा मतदारसंघ देगलूर बिलोली मतदारसंघ येत्या काळात हा रस्त्यांच्या बाबतीत खूप चांगला होणार आहे. परत बल्लूर फाटा ते मानूर अशा देगलूरमधले अनेक रस्ते आहेत, सांगवीकडचे रस्ते आहेत, एक एक रस्ते घ्यायला गेले तर भरपूर असे रस्ते आहेत जे कर्नाटक तेलंगणा बाउंड्रीला जोडणारे अनेक जे रस्ते आहेत त्या रस्त्या सर्वांना आपण मार्गी लावण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. फक्त त्याला जो आता जी शासकीय जी प्रोसिजर असते, प्रक्रिया, त्या प्रक्रियेतनं जावं लागतं, त्याला जो लागणारा वेळ आहे तेवढाच वेळ लागणार आहे. परंतु येत्या हे दोन अडीच वर्षाच्या काळाच्या आधीच हे रस्ते पूर्णतः झालेले असतील या प्रकारे नियोजनबद्ध कार्यक्रम त्या ठिकाणी आपण केलेला आहे. आणि राज्याचे नेते मंडळी येऊन त्या ठिकाणी निश्चितपणे त्याचं लोकार्पण पण करतील एवढं मी या प्रसंगी आपल्याला निश्चितपणे सांगू शकतो.
देगलूर तालुक्यातील बरेचसे असे काही रस्ते आहेत की ते त्या रस्त्याकडे प्रशासन लक्ष देत नाही असं म्हणत होते. तर यात विकासाच्या दृष्टीनं देगलूर तालुक्यातले कोणकोणत्या रस्त्यांचे म्हणजे तुम्ही आराखडे तयार केलेले आहेत किंवा रस्ते प- प्रस्तावित आहेत?
मी तुम्हाला काय सांगितलं की जे जे रस्ते, मुळात आपला हा जो मतदारसंघ आहे हा सीमावर्ती भाग आहे आणि ह्या सीमावर्ती भागाला जे जे बाहेरच्या राज्याला जोडणारे जे रस्ते आहेत ते रस्ते आणि जे आपल्या अंतर्गत रस्ते, जे गावाशी जोडणारे जे रस्ते आहेत, अशा प्रत्येक रस्त्यांचं त्या ठिकाणी नियोजनबद्ध त्या ठिकाणी प्रोग्राम आम्ही तयार केलेला आहे की येत्या काळात असे रस्ते झाले पाहिजे की जेणेकरून या भागातील नागरिकांना तालुका स्तरावरती श देगलूर शहराच्या ठिकाणी किंवा नांदेडकडे जाण्यासाठी एक योग्य सोयीसुविधा त्या माध्यमातून झाली पाहिजे. अशा प्रकारे आम्ही रस्त्यांचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे येत्या काळात ते रस्ते पूर्ण होतील. आणि आणखीन ह्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दे असे विकास कामाचे, बऱ्याचशा इमारती म्हणजे आपल्या डेप्टी कलेक्टर कार्यालयामध्ये आता एक इमारत सुसज्ज इमारत तयार झालेली आहे, ती इमारत झाली, पशुवैद्यकीय इमारत, अशा आत्ताच मी काल परवा तहसीलची नवीन इमारत त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. येत्या काळात तहसीलची एक चांगली इमारत कृषी विभागाच्या जागेमध्ये होणार आहे. खूप मोठ्या त्या ठिकाणी त्याचा म्हणजे हे असणार आहे, इमारतीचा तो दर्जा असणार आहे की त्या ठिकाणी सगळ्या सोयीसुविधा असतील आलेल्या नागरिकांना. परत इलेक्शनच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्यवस्थित जागा असली पाहिजे, पार्किंगची असली पाहिजे, त्या ठिकाणी त्या स्ट्रॉंग रूमसाठी असली पाहिजे. अशा प्रकारच्या सगळ्या पद्धतीचं नियोजन करून त्या ठिकाणी तहसीलचं कार्यालयसुद्धा लवकरात लवकर होण्यासाठी माझा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. म्हणजे देगलूर तालुक्यात असो, बिलोली तालुक्यात असो, या भागातील जनतेच्या सेवेकरिता जे जे काय लागणार आहे, रस्ता, पाणी, वीज, त्यानंतर या अशा प्रकारचे प्रशासकीय कार्यालय, त्यासाठी मी तत्परतेने काम करतोय. निश्चितपणे मला या आपल्या माध्यमातून सांगितलं पाहिजे.
देगलूर बिलोली तालुक्यातील अ, विकास कामे जलद गतीने होत आहेत अशी अ, आपल्याकडून अपेक्षा करण्यास काही हरकत नाही असं म्हणावं लागेल थोडक्यात.
निश्चितपणे.
Audio Jungle.